नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. तर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर पाहू शकता इथे मी वांगे घेतलेले आहेत. तर चला आता म्हटलं आता हिरवीगार छान असे मंडईतून छान वांगे आणले आहेत. आता तर काय बनवायचं तर म्हटलं तर चला वांग्याचा असा छानसा एक युनिक असा नवीन रेसिपी आपण शेअर करूयात आपल्या बहिणींसाठी. तर अगदी काही गडबडीच्या वेळेस सगळ्यांना उठलं की पहिला प्रश्न पडतो तो काय बनवायचं, तर आता हा ठेचा करून नक्की बघा तुम्ही. तर कसा मी बनवते आता तुम्हाला पुढे दाखवते. चला वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. इथे मी कढई तापायला ठेवलेली आहे. आता यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊयात, म्हणजे जिरं आपण जिऱ्याची फोडणी देणार आहोत. थोडंसं जिरं घालूयात, अर्धा चमचा. याच्यातच जाणार आहे आपला लसूण. आणि आपल्या 5 वांग्यांसाठी फक्त 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत मी, कारण तिखट आहेत त्याच्यामुळे आपण 5-5 मिरच्या त्या घ्यायच्या आहेत. छानसं भाजून घ्यायचं याला आपल्याला. आपण जसा ठेचा बनवतो मिरचीचा ना, त्याच्यासाठी आपल्याला परतून घ्यायच्यात मिरच्या, छान अशा भाजून घ्यायच्यात आपल्याला. खूप तिखट आहेत म्हणून मी कमी घेतलेले आहेत. यातच घालूयात आपण शेंगदाणे घालूयात, थोडेसे शेंगदाणे घालून घेऊयात. हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे छानसं भाजून झालेलं आहे. आता आपण थंड होण्यासाठी थोड्या वेळासाठी ठेवूयात, गॅस बंद करूयात. आता इथे आपण वांगी सगळे कट करून घेऊयात. अगदी काटे वगैरे काढायचेत आपल्याला आणि आपल्याला 7-8 फोडी करायच्यात आपल्याला, जेणेकरून वांग आपलं पटकन शिजलं जाईल. त्याच्या फोडी अशा पद्धतीने तुम्ही अशा कट करून घ्या. स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचे आणि मगच आपण पुसून वगैरे घ्यायचे आणि मग आपण कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही कट करून घ्या सगळे. आणि आता आपल्याला थोडंसं मीठ अगदी शेवटी घालायचं आहे आपल्याला, थोडं थोडंसं भरायचं. त्याच्यामुळं काय होईल, मिठामुळं जरा वांग्याला चांगली चव होईल बसेल, त्याच्यामुळे छानसं कट करून घेऊयात आपण.
अशा पद्धतीने आपण सगळ्या वांग्यांना कट करून घेऊयात. आता आपल्या कट करून झालेले आहे वांग्याला, धुवून स्वच्छ पुसून घेतलेत परत सुद्धा मी. तर यात आपल्याला थोडंसं थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. वांग्यात आधी कीड वगैरे आहे का ते पाहायचं आहे आपल्याला. थोडंसं घालायचं अगदी नकळत, असं चोळून घ्यायचं जेणेकरून मीठ सगळीकडे गेलं पाहिजे. आपण ज्यावेळेस तव्यावर भाजणार आहोत कढईत तर आपल्याला असं सगळीकडे ते मीठ अशा पद्धतीने आपण सगळ्या ह्याला मीठ घालून घेऊयात वांग्यांना, जेणेकरून मीठ पूर्ण गेलेलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही ठेचा करून पहा. अगदी आयत्या वेळेस घाई गडबडीत होणारा हा ठेचा आहे, वांग्याचा ठेचा. याच कढईतले आपण मिरच्या आणि लसूण आणि शेंगदाणे काढलेले आहेत. तर आपण यातच आपण वांगी जरा थोडेसे वाफेवर ठेवूयात आपण थोड्या वेळासाठी. अगदी मंद गॅसवर करायचे आपल्याला. मी तापवून घेतलेली आहे कढई. थोड्या वेळासाठी आपल्या 5-10 मिनिटासाठी आपण त्याला वाफेसाठी ठेवून देऊयात. तेल आहे ऑलरेडी तर आपण झाकण ठेवूयात 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण ठेचा बनवून घेऊयात. तोपर्यंत आपण हा ठेचा वांगी आपले शिजेपर्यंत आपण हा ठेचा पूर्ण ठेचून घेऊयात खलबत्त्यात. ओबडधोबड करायचं आहे आपल्याला. अगदी तुम्ही तांब्याच्या साहाय्याने जरी त्याच्यातच केलं तरी चालेल, पण आपण असं करून घेऊयात म्हणजे आपल्याला सोपं पडेल. छानसं असं ठेचून घ्यायचं आहे पूर्णपणे आपल्याला, ओबडधोबड करायचं आहे आपल्याला. आता आपला ठेचा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं ओबडधोबड करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता आपला वांगीसुद्धा छानसे वाफेवर झालेले आहेत. आता त्याच्यातच आपण आता टाकून देऊयात. वांगी छानसे वाफेवर झालेले आहेत आपले. अगदी 5 मिनिटासाठी, 5-10 मिनिटासाठी मी ठेवलं होतं. एकदम मंद गॅसवर ठेवायचं आपल्याला. छानसे झालेले आहे. थोड्या वेळासाठी अजून 2 मिनिटासाठी आपण आता ठेवूया जरा झाकून. छानसे वांगे आता परतून झालेले आहेत आपले, बघू शकता. अशा पद्धतीनं झालेले पाहिजेत, पूर्ण शिजले गेले पाहिजेत पूर्ण असे. आता यातच आपल्याला ठेचा घालायचा.
अगदी तुम्ही तांब्याच्या सहाय्याने यातच केला तरी चालेल ठेचा, पण मी आपलं अगदी इकडे शिजेपर्यंत आपण तोपर्यंत ही प्रोसेस करून घेतली, म्हणजे नाही का त्यात वेळ घालवण्यापेक्षा यातच मी खलबत्त्यात बारीक करून घेतलं, जेणेकरून आपला वेळसुद्धा वाचेल. त्याच्यासाठी आपण खलबत्त्यात त्याला चांगलं कुटून घेतलं आहे. अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. आणि आता काय म्हणजे काय बनवायचं हा एक प्रश्न पडतो, प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न असतो की काय बनवायचं, म्हणून हा ठेचा अगदी करून बघा, अगदी सोपा आहे. असा कधी नसेलच बनवला तुम्ही, नक्की हा ट्राय करून बघा. असं छान असं वास किती छान येतो याचा, घमघमाट मस्त असं. आणि यात ऑलरेडी आपण मीठ टाकलं होतं, तर आपल्याला थोडंसं किंचितसं मीठ घालायचं, कारण यात मी मीठ घातलं होतं भरपूर, कारण छान असं त्यात पूर्ण असं वांग्यामध्ये शिजलं जातं नाही का, पूर्ण असं वांग्यात मीठ, त्याच्यामुळे चव जरा वेगळी लागते छान अशी. तर यात आपल्याला नकळत असं तुम्हाला तिखट घालायचं असेल तर तिखटसुद्धा काळं तिखट घालू शकता, पण मला हिरव्या मिरचीचंच हवं आहे तर म्हणून मी हिरव्या मिरचीचं घातलं. तर थोडंसं काळं मीठ घातलं तरी काळं तिखट जरी घातलं तरी चालेल. आता यात मी थोडंसं किंचितसं मीठ घालणार आहे, थोडंसं. आधी टेस्ट करून पाहायचं आपल्याला, म्हणजे त्यात मीठ किती आहे, मिठाचं प्रमाण थोडंसं घेऊन बघायचं. थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला. झणझणीत असं झालेलं आहे. छान असं आता परतून घ्या. तयार आहे आपलं वांग्याचा ठेचा, मस्त असा कधी न केलेला कधी न बघितलेला असा हा ठेचा. नक्की ट्राय करा, नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आपला ठेचा. आता गॅस बंद करूयात आपण, झालेला आहे. तयार आहे आपला मस्त असा वांग्याचा ठेचा. अगदी ताजी तवाने छानसे वांगी होते, त्याच्यामुळे आपण म्हटलं तर काय बनवायचं, तर म्हटलं चला आता आपण ह्या हिरव्या वांग्याचा ठेचा बनवूयात. तर कसा वाटला माझा व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा कसा झाला आपला ठेचा. तर पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.